पालिकेच्या स्वच्छता मोहिमेअंतर्गत शहरातील विविध भागात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली महापालिका आयुक्त ते शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त रवि पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष स्वच्छता मोहीम सुरू असून आज रेल्वे स्टेशन भाजी मार्केट परिसर शेळगी ब्रिज ते तुळजापूर नाका ब्रिज प्रियदर्शनी नगर पूर्ण परिसर सिंधू विहार कॉलनी संपूर्ण परिसर विजापूर नाका ते कंपली चौक मातंगवस्ती कालिका मंदिर जामवीर सोसायटी बापूजी नगर ओमराज कट्टा अडम मास्तर घर विद्यानगर भाग दोन इत्यादी ठिकाणी स्वच्छता मोहिमेमध्ये रस्त्यावरील सर्व मुतारा स्वच्छ करण्यात आल्या तसेच डी वायडर रस्त्याच्या कडेची सर्व अनावश्यक साहित्य कचरा प्लास्टिक उचलण्यात आले आहे उद्यान विभागाने रस्त्याच्या कडेच्या झाडांची छाटणी करून घेतली रस्त्यांचे चौकांचे नावाचे बोर्ड पाण्याने स्वच्छ करण्यात आले त्यावरील अनाधिकृत स्टिकर्स जाहिराती काढण्यात आले फुटपाथही पाण्याने स्वच्छ धुवून घेण्यात आले या मोहिमेमध्ये सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या नियंत्रणाखाली मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार अनिल चराटे तसेच सर्व विभागीय अधिकारी यांच्या माध्यमातून आरोग्य निरीक्षक आणि कर्मच पथकांकडून नियोजनपूर्वक स्वच्छतेची कामे करण्यात येत आहेत या मोहिमेत एकोणपन्नास आरोग्य निरीक्षक सुमारे तीनशे कर्मचारी कार्यरत आहेत